विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सरकारी नोकरीच्या शोधात असलेल्या विद्यार्थी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आणि विशेष म्हणजे 10वी प्लस ITI जर आपण केला असेल तर आपल्यासाठी आता सरकारी नोकरीची एक संधी आली असून या संधीच्या माध्यमातून आपण लवकरात लवकर सरकारी नोकरी मिळवू शकणार आहात. तर होय, ही जी भरती आहे ती भारतीय रेल्वेमध्ये आलेली असून या भरतीच्या माध्यमातून असिस्टंट लोको पायलट पदाच्या 9970 जागासाठी मेगा भरती भारतीय रेल्वेतर्फे घोषित करण्यात आली आहे. त्याच्या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. तर बघा, या भरती संदर्भातील सविस्तर माहिती पाहण्यासाठी तुम्ही आमच्या व्हॉट्सॲप किंवा इन्स्टा किंवा तुम्ही तर टेलिग्राम ग्रुपलासुद्धा जॉईन करू शकता, जेणेकरून आपण सरकारी नोकरीच्या संदर्भात विविध जी माहिती असते ते आपल्याला लवकरात लवकर मिळत राहो. तर बघा, भारतीय रेल्वे बोर्ड म्हणजेच RRB मार्फत आता असिस्टंट लोको पायलट पदाच्या 9970 जागा भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली असून यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहेत. 9970 इथं जागा टोटल देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर जर बघितलं आपण इथं टेबलमध्ये मी सविस्तर आपल्याला माहिती दिसते, पदाचं नाव आणि पदसंख्या पुन्हा एकदा इथं दिसत आहे. या पदासाठी जर आपण बघितले वेतन स्तर जो असणार तो 7वा वेतन आयोग लेवल 2 असणार आहे. इथं 7वा वेतन आयोग लेवल 2 असणार आहे. त्याचबरोबर जर बघितलं प्रारंभिक जे वेतन आहे म्हणजे इनिशियल जे लेवल आपल्याला सॅलरी मिळणार ती 19,900 मिळणार आहे. ही आपली बेसिक सॅलरी असणार आहे. यामध्ये आपल्याला जे भत्ते किंवा इतर जे देय भत्ते असतात ते सुद्धा ॲड होणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या भरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे. तर बघा, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करत असताना उमेदवार हा 10वी उत्तीर्ण असावा, त्याचबरोबर खालीलपैकी एक पात्रता असणे आपल्याला आवश्यक आहे. तर बघा, सर्वात पहिली पात्रता 10वी उत्तीर्ण आणि दुसरी पात्रता काय आहे तर ITI आपण केलेला असावा, ज्यामध्ये आपल्याकडे ट्रेड कोणता असावा, फिटर, इलेक्ट्रिशियन, इन्स्ट्रुमेंट, मेकॅनिक असे वेगवेगळे ट्रेड बघा इथं आपल्याला देण्यात आलेले आहेत. अगदी एअर कंडिशनिंग मेकॅनिक असेल, diesel mechanic, heat engine, turner, machinist असे वेगवेगळे जे ट्रेड आहेत ते सर्व ट्रेड ह्यामध्ये इन्क्लूड करण्यात आलेले आहेत. आता समजा आपण 10वी उत्तीर्ण असेल आणि यापैकी कोणता ट्रेड नसेल तर आपण मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स, ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा किंवा जर पदवी घेतली असेल तरीसुद्धा इथं आपण अप्लिकेशन करू शकणार आहात, याची आपण नोंद घ्यायचं आहे. म्हणजेच 10वी उत्तीर्ण ITI जर आपल्याकडे नसेल तर आपण डिप्लोमा केला असेल तरीसुद्धा आपण अप्लिकेशन करू शकता किंवा आपल्याकडे इंजिनिअरिंगची डिग्री वर दिलेल्या ट्रेडमध्ये असेल तरीसुद्धा आपण अप्लिकेशन करू शकणार आहात. आता इथं अर्ज करत असताना वयोमर्यादा बघा कशी आहे. 1 जुलै 2025 रोजी इथं सामान्य श्रेणी म्हणजेच ओपन EWS कॅटेगरीसाठी जर बघितलं आपण इथं 18 ते 30 वर्षे इथं वयोमर्यादा ठेवण्यात आली आहे. OBC करता आरक्षणाच्या नियमानुसार 3 वर्षाची तर SC STना 5 वर्षाची सूट आहे. म्हणजेच OBC उमेदवार जे आहेत ते वयाच्या 33 वर्षापर्यंत तर SC ST उमेदवार वयाच्या 35 वर्षापर्यंत इथं अर्ज करू शकणार आहेत.
त्याचबरोबर जर आपण बघितलं तर भारतामधील वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला इथं नोकरी करायची संधी मिळणार आहे. म्हणजेच नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारत असणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. आता ऑनलाईन अर्ज करत असताना परीक्षा शुल्क कसे आहे तर बघा, ओपन, OBC, EWS करता इथं 500 रुपये परीक्षा शुल्क ठेवण्यात आलेलं आहे. SC, ST महिला यासाठी आपण 250, महिला ही कोणत्याही प्रवर्गातील असेल तर फक्त 250 रुपये इथं फी ठेवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर CBT 1ला उपस्थित राहिल्यास आपल्याला 400 रुपये जे म्हणजे 500मधले 400 रुपये ओपन कॅटेगरीला रिटर्न मिळणार आहेत. तर SC, ST आणि महिलांसाठी 250 रुपये जी फी आहे ती संपूर्ण फी आपण CBT 1ला उपस्थित राहिल्यास आपल्या अकाउंटला परत जमा होणार आहे. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो की परीक्षा पद्धत कशी असणार आहे. तर बघा, परीक्षा पद्धतीमध्ये सर्वात प्रथम CBT 1 असणार आहे, जी स्क्रीनिंग टेस्ट असणार आहे. त्यामध्ये बघा 75 प्रश्न असणार आहे, 60 मिनिटांसाठी असणार आहे. त्याचबरोबर ते निगेटिव्ह मार्किंगसुद्धा दिलं जाणार आहे. विषय कोणते आहेत तर गणित, बुद्धिमत्ता, विज्ञान आणि चालू घडामोडी इथं आपल्याला विचारल्या जाणार आहेत. आता CBT 2मध्ये काय आहे बघा, पार्ट 1 आणि पार्ट 2मध्ये पार्ट बी 1 आणि बी असे दोन प्रकार तिथं पार्ट करण्यात आलेले आहेत. सर्वात प्रथम पार्ट 1 100 गुणाचा असून या मेरिटसाठी महत्त्वाचा पार्ट आहे, याची आपण नोंद घ्यायचा आहे. पार्ट बीमध्ये 75 गुण असून क्वालिफाईंग ITI ट्रेडवर आधारित इथं प्रश्न असणार. जर डिप्लोमा केला तर डिप्लोमाच्या आधारित किंवा डिझेल मेकॅनिक किंवा इंजिनिअरिंग पदवी असेल त्या प्रकारे आपल्या इथं प्रश्न असणार आहेत. पार्ट ए आणि पार्ट बी दोन्ही परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणं गरजेचं ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. आता यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो म्हणजे CBAT aptitude taste फक्त ALPसाठी असणार आहे. प्रत्येक टेस्ट किमान 42 गुण मिळवणं आवश्यक आहे. अंतिम मेरिट ही दोन्ही परीक्षेच्या आधारित असणार आहे. जसे की CBT 2साठी 70 गुण असणार आहे तिथं आणि CBATसाठी 30 इथं टक्के इथं मेरिटमध्ये आपल्याला इथं पर्सेंटेज ठेवण्यात आलेले याची आपण नोंद घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथं मेडिकल टेस्टसुद्धा होणार आहे, जसे की चष्मा आणि रंगदृष्टी, दूरदृष्टी, जवळची दृष्टी सर्व चाचण्या इथं घेतल्या जाऊ शकणार आहेत, याची आपण नोंद घ्यायचं आहे. महत्त्वाची माहिती काय आहे तर महत्त्वाची तारीख बघा कशी आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 11 मे 2025 देण्यात आलेली आहे. अधिकृत माहितीसाठी आपण rrbmumbai.gov.in किंवा www.indianrailways.gov.inला सुद्धा व्हिजिट करू शकता. आता महत्त्वाच्या सूचना अजून काय आहेत की एकच RRB साठी आपण अर्ज करता येईल, एकाहून अधिक अर्ज केल्यास अर्ज रद्द होणार आहेत. आधार जे कार्ड आहे आपलं त्याचं प्रमाणीकरण केलं जाणार आहे. अर्ज करताना फोटो, सही आणि इतर माहिती नीट तपासूनच मगच अर्ज भरायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण 10वीनंतर ITI केला तर सरकारी नोकरी मिळवायची सुवर्ण संधी आली असून लवकरात लवकर आपण ऑनलाईन पद्धतीने खाली जी लिंक दिली आहे त्या लिंकवर जाऊन अर्ज करायचा आहे आणि 2025मध्ये आपण नोकरी मिळवण्याचं स्वप्न आपलं पूर्ण करायचं आहे. भरती संदर्भात काही प्रश्न असतील तर जरूर आम्हाला कमेंट करून कळवा, आम्ही नक्कीच तुम्हाला हेल्प करायचा प्रयत्न करू. व्हिडिओ पुन्हा एकदा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.